सध्या देशभरात चर्चा सुरू आहे ती म्हणजे अयोध्येच्या श्रीराम मंदिराची. नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्यात बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिराचा सोहळा आयोजित करण्यात आला. त्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांना बोलवण्यात आले. त्यांना श्रीराम मंदिरा ट्रस्टकडून निमंत्रणही देण्यात आले. त्यामुळे हा सोहळा संपूर्ण देशासाठी महत्त्वाचा असणार आहे. या सोहळ्यानिमित्त विविध चर्चा सुरू आहेत. अशातच मुंबईतील एका मुस्लिम मुलीची चर्चा सुरू झाली आहे. मुंबईतील शबनम शेख नावाची मुस्लिम मुलगी हातात भगवा ध्वज घेऊन अयोध्येला निघाली, ते पण पायी पायी चालत. यामुळे या मुलीची चर्चा होती. तिच्याविषयी जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहात NavaRashtra. मंडळी, खांद्यावर भगवा ध्वज, पाठीवर राम मंदिराचे चित्र आणि जय श्रीरामचा नारा, रामाचे नाव असं नारा असलेलं बॅनर घेऊन मुंबई ते अयोध्येपर्यंत पायी प्रवास करणाऱ्या मुंबईतील रहिवासी मुलीचं नाव आहे शबनम शेख. अर्थात तिच्या नावावरूनच ती मुस्लिम आहे. शबनम तिच्या दोन मित्रांसह मुंबईवरून पायी पायी अयोध्येला निघाली आहे. शंभर किलोमीटरपेक्षा अधिकचं अंतरही तिनं पार केलंय. रामलल्लाचं दर्शन घेणं एवढंच शबनमचं ध्येय आहे असं ती सांगत असते. शबनमने स्वतःला सनातनी मुस्लिम असल्याचं सांगितलंय. शबनम शेखच्या सुरक्षेची जाणीव ठेवून राज्य सरकारकडून शबनमच्या सुरक्षेसाठी तीन पोलीसही तैनात करण्यात आलेले आहेत. तीन पोलिसांमध्ये एक महिला असल्याचा, पोलीस असल्याचा देखील सांगण्यात येते, म्हणजे समावेश आहे त्या महिलेचा. शबनम शेख म्हणाल्या की लहानपणापासून मी रामायण, महाभारत यासारख्या पौराणिक मालिका बघत मोठी झाली आहे. या दोन्ही मालिका तिच्या आयुष्यात खोलवर परिणाम करणाऱ्या होत्या. त्यामुळंच श्रीरामाचा लळा आणि श्रीराम भक्तीचा लळा शबनम शेख हिला लागलेला आहे. माझ्या नावापुढं सनातनी मुस्लिम जोडण्याची कल्पना सु सुबुही खान या नावाच्या वकील, विचारवंत, कार्यकर्ता, लेखक असलेल्या व्यक्तीकडून शबनम शेख यांना मिळाली असं देखील शबनम शेख या सांगत असतात. शबनम पुढे म्हणाली की तिचा हा प्रवास आध्यात्मिक प्रवास आहे. माझ्या कुटुंबियांनी मला नेहमीच प्रोत्साहन दिले. माझ्या लहानपणी माझे वडील आम्ही चारही भावंडांना रामायण आणि महाभारताशी संबंधित कथा सांगायचे, वेगवेगळ्या गोष्टी सांगायचे असं देखील शबनमनं पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. मी अयोध्येला पायी जाण्याची ही पहिलीच वेळ आहे हे खरं आहे, पण याआधीही मी अयोध्या आणि मथुरेला गेले असं देखील शबनम शेख हिनं सांगितलंय. अयोध्येला जाणं माझ्यासाठी नवीन नाही. सुरक्षेबद्दल बोलताना शबनम सांगते की आम्ही दिवसभर पायी प्रवास करत असतो. जसा अंधार पडतो तसा आमचा प्रवास थांबतो आणि आम्ही आराम करत असतो. दुसऱ्या दिवशी सूर्याच्या पहिल्या किरणाबरोबर आम्ही चालायला सुरुवात करतो, अर्थात आमचा प्रवास सुरू होतो असं शबनम शेख हिनं सांगितलंय.
रामाचं नामस्मरण घेतल्यावर सर्वच भीती दूर होते असं देखील शबनम शेख हिचं म्हणणं आहे. अशा प्रकारे शबनम शेखचा मुंबईपासून अयोध्येपर्यंतचा प्रवास सुरू आहे. तिने आत्तापर्यंत सहा दिवसांचा पायी प्रवास केलाय. मुंबईपासून nashikपर्यंत पहिल्या पाच दिवसामध्ये पोहोचली आहे आणि आज सहाव्या दिवशी nashikमधून पुढला तिचा प्रवास सुरू झालेला आहे. बावीस जानेवारीपर्यंत अयोध्येमध्ये प-, अयोध्येपर्यंत पोहोचणं, अयोध्येमध्ये मंदिराचं, राम मंदिराचं दर्शन घेणं एवढंच तिचं या दौऱ्यामागे किंवा या सगळ्या गोष्टीमागे एवढंच ध्येय असल्याचं शबनम सांगत असते. हा कुठल्याही प्रकारचा राजकीय किंवा धार्मिक स्टंट नाही असं देखील शबनमने म्हटलंय. फक्त आणि फक्त फक्त राम मंदिराचं दर्शन आणि रामाचं स्मरण करणं एवढंच यामागं ध्येय असल्याचं शबनम शेख हिने बोलताना सांगितलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या कार्यातून प्रेरित होऊन मी हा प्रवास करण्याचं देखील सुरुवात केली, या प्रवासाला, अ, निवडलं आहे असं देखील शबनम शेख हिनं म्हटलंय. अयोध्येमध्ये गेल्याच्या नंतर ती तेथील धन्नीपूर येथे बांधल्या जात असलेल्या मशिदीमध्ये देखील जाणार आहे आणि तेथील मशिदीचं देखील दर्शन ती घेणार आहे, जेणेकरून ती लोकांना सांगू शकेल की तिच्या धर्मावर तिची तितकीच श्रद्धा आहे जितकी रामावर आहे, जितकी प्रभू श्रीरामावर आहे असं देखील तिनं म्हटलेलं आहे. यामध्ये कुठलंही राजकारण किंवा कुठलंही धार्मिक कारण नसल्याचं शबनम शेख हिनं सांगितलं. शबनमची कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra.